नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं छोटासा ब्लॉग तयार करूया. चला बघा शुभांगी काय करताय आपण बघूया. चला, काय करणार रे स्टार मॅडम? ओ शुभांगी मॅडम, आणि चेहरा लयच दिसायला हा गुलगुलीत हसरा. हं? काय करला शाबू आज कसं काय?
चतुर्थी आहे.
चतुर्थी आहे. वा वा वा. एवढं पुरते का कढई भरून?
गावाला द्यायचं आहे.
हां, मग कोण कोण खाणार आहे ह्याच्यात?
मी एकटीच खाणार.
हा.
मी एकटीच खाणार आहे.
होय. बघा, शुभांगीची चतुर्थी असल्यामुळं शुभांगीने शाबू बनवला आहे. मला देतेस का नाही मग? हा, नाही. बघा किती कशी आहे बघा, हिनं मला शाबू देत नाही म्हणाले, बघितलं का?
तुम्हाला केला की दुसरा स्वयंपाक.
मला शाबू खायचा म्हणून म्हणलं. एवढं कवा खाणार आहे तू कडे भरून? हा, दिवस लागला का?
हा, दिवस लागतो. दिवस लागत नाही.
खायला?
लागत नाही.
होय. ए, कोणा दिली ती?
देवाला ठेवायला.
देवाला ठेवला हो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज चतुर्थी असल्यामुळं शुभांगीने शाबू केलेला आहे. चला आता आम्हाला व्हिडिओ बनवायचे की नाही आज?
बनवायचे.
होय.
झालं माझं.
बघा, देवाला न्यू शाबू दाखवत आहे.
काय बघायला?
बघायला काय काय करायला काय काय नाही. बघा म्हणलं काय करायच काय नाही. बंटी स्वरा कुठे गेले?
शाळेत गेले.
शाळेत गेले. चला मित्रांनो, आता आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी उशीर होत आहे, तर आम्ही आता व्हिडिओ बनवण्यासाठी जात आहे. तर आमचा सर्वांनी छोटासा ब्लॉग पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.